कधी जरी गवळदा आम्ही केला तरी ती वाडी वाघ येऊन ती उचलणारच.
हा. आणि आणि विषय हा.
आणि मग आम्ही त्या वाघावर थोडासा श- शेणाचा मारा करतो. त्या मनात काय सांगता येण्यासारखे न सांगता येण्यासारखे असतील तर ते पुरे कर महाराजा.
होय महाराजा.
आणि तांदूळ चार टाका सगळ्यांनी.
Good morning, welcome to my vlog. Happy Sunday. आज मी उठून बघतोय तर मी एकटाच आहे घरात, कोण नाही घरात. आता मी उठलो पण लेट. मी आता वाजलेत ना ते सव्वा नऊ, मी उठलोय पावणे नऊला. आज जिम नाही ना. ओके मित्रांनो, माझी आंघोळ झाली आहे आणि आता मी आज माझा दिनचर्या न दाखवता तुम्हाला कोकणातील एक पारंपरिक प्रथा दाखवणार आहे, गवळदे. ही आमच्या गावात आणि इतर बहुतेक गावात केली जाते, पण आज आमच्या गावातून मला खास व्हिडिओ पाठवलेत पप्पांनी, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही का केली जाते याची माहिती सुद्धा देणार आहे. तर चला जाऊया गावाला. कोकणच्या निसर्गरम्य परिसरात भात कापणी संपली की एक वेगळाच उत्सव सुरू होतो. या उत्सवाला आम्ही गवळदेव म्हणतो. हा उत्सव केवळ देवपूजा नसून कृषिक जीवनाचा, निसर्गाच्या सानिध्याचा आणि गावकुसीच्या एकोपणाचा प्रतीक आहे. तुमच्या इथे या उत्सवाला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता तुम्हाला पुढची माहिती देतो. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, यंदा मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. अनेक ठिकाणी पिकं वाहून गेली, काही ठिकाणी पाणीच पाणी. पण देवाची कृपा म्हणून आमच्या घरची आणि गावातील अनेक शेतकऱ्यांची भात कापणी सुखरूप पार पडली. देवाने साथ दिली म्हणून हे पीक सुरक्षित उभे राहिले आणि म्हणूनच आजचा हा उत्सव आम्ही आणखी जास्त भक्तिभावाने साजरा करतो. गावकरी एकत्र बसून एक दिवस निश्चित करतात, सहसा शनिवार किंवा रविवार. साधारणपणे ही पूजा वाडीमध्ये किंवा नदीकाठच्या एखाद्या मोकळ्या जागेत केली जाते. पण यंदा गावकऱ्यांनी ठरवलं की हे सगळं रानातच, गड नदीजवळील असलेल्या एका शांत मोकळ्या ठिकाणी करायचं. मग पूजेसाठी आणि प्रसादासाठी लागणारे सगळे सामान त्यांनी सोबत घेतले आणि थेट त्या दिशेने निघाले.
आता आम्ही गवळद्याच्या तयारी करूक चाललेलो आहोत. आज तिकडे वनभोजन आहे आमचा, मस्त पार्टी करणार. बाकी पहिलं तुमका पाठचं सगळं दाखवलंय मी. हा, आता तिकडे गवळदो गवळदो आता तिकडे जेवण करताना दाखवताला पार्ट्या. हा, आणि त्याचा वनभोजनाचा आम्ही स्वाद घेतला, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
पूजा करण्याआधी त्या रानातील भागाची साफसफाई केली जाते आणि ते सामान घेऊन सगळे गावकरी तयारीनिशी तिथे जातात. तर ही आहे ती जागा जिकडे गवळदेवाची पूजा केली जाणार आहे. तिकडे पोचल्यावर सगळे लहान मोठे हातात झाडू फावडे घेऊन त्या जागेची साफसफाई करू लागतात आणि ते झाल्यावर काही जण वनभोजनाची तयारी करतात तर काही जण पूजेच्या तयारीला लागतात. आणि याच मोकळ्या जागेच्या बाजूने वाहणारी ही आमची Gadnadi.
कुठं पाणी किती आहे बघूया. गो पाणी पण येऊ का? सगळं पाणी घ्या नदी बिदीचं काढलं बघ वाकडं करू.
होय.
हा या या बस बस बस.
हो, दोन करूची लागतले. यंदा मला पाटील असते तर फटाफट ह्या करणार असते.
सगळी साफसफाई चालू आहे आता, त्याच्यानंतर मग सगळं चालू करणार. जी मजा आपली मस्तपैकी. आता बघा पोहे काय काय हा
त्यांची मजा चुरमुरे फरसाण, चुरमुरे फरसाण कांदो.
कांदो, अरे वा मस्त मस्त त्यांचं बेत. नंतर मग जेवण बिवण सगळा. हे वाघोबा आता बाबा.
हे भुतूर नाही खायचा, हातात घ्यायचा असा आणि असा खायचा.
हे बघा हे आता सगळा साफ. आता जेवण करून चालू करणार आम्ही. तोपर्यंत बघा सगळ्या चुली बिली लावलेल्या आहेत, दोन दोन चुली लावल्या आहेत बघा. हा, हे आमचे जितू शेठ त्यांनी लावलेले आहेत. हे या चुली इथे नाही पण आता फॉरेनला शिकून आले आहेत ते सगळे. हो हो, बाहेरगावावरून आलेले आहेत ते, कोणाला खरं नाही वाटणार. सगळं तीन लाखाची नोकरी सोडून इकडे आले आहेत खास चुली लावायला तीन दगडाची. हो हो पोरग्यानो, हे माती तबा मातीतले पाय परत घेऊन येताला.
समजलं ना? बसान घ्या. हा बस बस, चला पुढचा व्हिडिओ नंतर.
गवळदेवाची जागा साफसफाई करून तुळशी वृंदावनाची डागडुगी केली जाते. पुरुष, महिलांनी आणि बाळगोपाळांनी माती किंवा शेणाचे वाघोबा तयार केले जातात. जणू वनराज स्वतः उपस्थित आहे. वाघाची ही मूर्ती सजवून त्याची पूजा केली जाते. बाजूला गुरांचा गोठा शेणाने तयार केला जातो आणि त्याचीही पूजन केले जाते. पूजेच्या वेळी गावातील सर्वजण देवापुढे हात जोडून गाऱ्हाणं घालतात.
माझ्या या सालाबादप्रमाणे गवळदेव करतो महाराजा, तो आज आज मान्य करून घे. आज तुझं मान पान या ठिकाणी नारळ बॉन्ड ठेवून काढलेलो, नारळ बॉन्ड ठेवून काढलेलो हा महाराजा, काढलेलो मान मान्य करून घे महाराजा. या भक्तजनांच्या मागे काय इडापिडा असली तर दूर करून टाक महाराजा. वासराचो सांभाळ कर महाराजा. शेतीवाडीचो सांभाळ कर महाराजा. या शेतीत केडल्यांचो उपद्रव होता तो दूर करून टाक महाराजा. या भक्तांचे काय मनोकामना असतील तर पूर्ण कर महाराजा. हे सगळे भक्तजन खडे खडेसून तुझ्या ह्या कार्यक्रमासाठी इलेले त्यांची रखवाली कर महाराजा. असलेले मुंबईत असलेले, खडे परदेशात असलेले, गोव्यात असलेले, पुण्यात असलेले असल्या सगळ्या भक्तजनांचो सांभाळ कर महाराजा. या सगळ्या भक्तजनांवर तुझं कृपादृष्टी असू देत महाराजा. या भक्तांवर तुझी मंगलमय छाया असू देत महाराजा. ह्या सगळ्या भक्तांचो सांभाळ कर महाराजा. या भक्तांचे काय इच्छा आकांक्षा मनात काय सांगता येण्यासारखे न सांगता येण्यासारखे असतील तर ते पुरे कर महाराजा.
होय महाराजा.
सगळ्यांची राखण रखवाली कर महाराजा.
होय महाराजा.
आणि बराक कर महाराजा. आणि हे आता हे आज कोण मुंबईवाले कोण योग बघत नाही. हे महाराजा पारंपरिक गवळदो हा महाराजा. चार बोडा मुंबईतून पाठवलेली आहेत महाराजा. त्या मुंबईत जे रवले त्यांका बुद्धी दे महाराजा. पुढच्या वर्षात ते गवळद्याक येऊन त्या गवळद्याची सेवा करू काही महाराजा. इल्लल्यांची मुंबईत असल्यांची सगळ्यांची रखवाली कर महाराजा. सगळ्यांका चांगली बुद्धी दे महाराजा.
हय आसान सुद्धा कोण गवळद्या घेत नाही, त्यांका गवळद्या घे सरा कर महाराजा.
होय महाराजा.
गवळद्या महाराजा त्यांका चांगली बुद्धी दे महाराजा.
होय महाराजा.
त्यांचे काय इच्छा आकांक्षा रवलेले असतील तर पूर्ण करून दी महाराजा.
होय महाराजा.
लग्न कार्य आज किती वर्षात शोधतोय त्यांका मिळत नाही, पण त्यांका वर पुढच्या वर्षापर्यंत शोधून दी महाराजा.
होय महाराजा.
आणखीन त्यांका कामाक लाव महाराजा आणि त्यांचा कल्याण कर महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
या सगळ्या भक्तांनी तुझी सेवा चाकरी केलेली आहे ती मान्य करून घे महाराजा.
होय महाराजा.
ह्या सेवे चाकरीमध्ये काय चूक अपराध झाला असेल तर माफ कर महाराजा.
होय महाराजा.
आणि ह्या सगळ्या भक्तजनांची खांबा कुरान रखवाली कर महाराजा, बरा कर महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
काही ठिकाणी यानंतर वाघ पळवणे हा रंगतदार विधी होतो. गावातील एखादा तरुण वाघाचे रूप धारण करतो. सारे गावकरी त्याचे माग घेतात, नाचत गाजत त्याला गावाच्या सीमेला ओलांडून पळवतात. जणू खरंच वाघ गावाबाहेर निघून जातो आहे. ही धावपळ केवळ करमणूक नाही, पण जंगलात वावरणाऱ्या रानटी प्राण्यांशी वैर न धरता त्यांची सीमा आणि मान राखण्याचा संदेश आहे. पूजा आणि वाघ पळवणीनंतर सगळे गावकरी वनभोजनासाठी जमतात. गावातील लोकांकडून जमा केलेले भात, डाळ, भाजी, खीर, सोलकढी व गरम वड्याचे जेवण तयार केले जाते.
सोलकडी, भात, कुर्मा,
तो भात, यो भात हा. ही सोलकढी, स्पेशल कुर्मा. हा, आणि ही भाजी बनता बघा बटाट्याची, मस्तपैकी भाजी बनता बटाट्याची. हा छान. आणि हा इथे वडे बनतात. शाबास. हा छान छान मस्त. ही सगळी मंडळी बसलेली आहेत बघा. हा हा सुंदर. मी पण पहिल्यांदाच अनुभवत आहे ह्यो गवळदो. हा आता वाघ येतो ना तेव्हा तुमका वाघ दाखवतो रे. ह्यो ह्यो पण वाघच हा, पण आमचो माणसातलो वाघ हा. होय. ह्यो, हा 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 एक वाघ इथं कोशिंबीर चाललेली हा.
हा अशी व्यवस्था
मस्त मजेत. हा धन्यवाद धन्यवाद.
हे
हा
हे रानमाळ्यात खायला जाम मजा वाटते.
ही हा.
जेवण जेवतो ना, त्याला वनभोजन म्हणतात.
कोण भोजन?
हा, आणि गवळदो म्हणजे सगळे गुराखी वगैरे मिळून हे जेवण.
अच्छा अच्छा. हा हा हो वाघ येताना रे.
वाघ असता, वाघाचा वाघ दाखवायला.
हा होय होय. हा
इथे आता आम्ही वाघाची वाडी ठेवणार आणि ती वाडी वाघ येऊन ती वाडी उचलणार.
हा
हे पारंपरिक आहे आमचं.
हा हा
दरवर्षी कधी जरी गवळदा आम्ही केला तरी ती वाडी वाघ येऊन ती उचलणारच.
हा. आणि आणि विशेष म्हणजे हा
आणि मग आम्ही त्या वाघावर थोडासा शेणाचा मारा करतो.
अच्छा अच्छा.
आणि दगड मारले की तो वाघ निघून जाणार.
अरे वा वा वा.
पण आजपर्यंतची याची प्रथा आहे, त्या वाघाने कधीही कोणावर, गुराढोरांवर म्हणा, माणसांवर म्हणा, कधीही हल्ला केला नाही.
परत येत नाही केव्हा गावात.
आता बरोबर दोन पंधरा वाजता वाघ इथं हजर होईल.
अरे वा. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्ही आणि तो सगळा काढलाय बाबा, ते सगळे काढलेले आहेत ते, समजलं ना? आता थोडं दो- दोन अडीच वाजता तुम्हाला वाघ बघायला मिळेल. हा हा.
वनभोजन तयार झाल्यावर पहिले त्याचे नैवेद्य गवळदेवाला दाखवण्यात येते आणि मग पुन्हा एकदा गाराणा घातला जातो.
तू असं पाण्याचं तांबे हातात घेऊन घंटा वाजवत राहू. हा,
वाडी दाखवली मान्य करून घ्या.
सुरुवात. थांब थांब थांब, त्याचा होऊन द्यायची. तुझं काय तर पुरा कर.
नाही नाही, गाराणा घे, गाराणा घे ना.
चालू चालू चालू.
बाबा श्री गवळद्या अहिल्या ईश्वट्या महाराजा, सालाबाद प्रमाणे ही तुझी वाडी उपार करून सेवा चाकरी केलेली महाराजा, केलेलो महाप्रसाद मान्य करून घे महाराजा. या भक्तजनांच्या मागे काय इडापिडा असली तर दूर कर महाराजा. सगळ्यांच्या शेतीवाडीची रखवाली कर महाराजा. गुरावासरांचो सांभाळ कर महाराजा. जो केडल्यांचो उपद्रव होता शेतीसाठी तो दूर करून टाक महाराजा. सगळ्या या भक्तजनांका चांगला आरोग्य दे महाराजा.
अकडे येऊन दे नको अशी करून टाक महाराजा.
या भक्तजनांचे इच्छा आकांक्षा पूर्ण कर महाराजा. जे हयले गावातले मुंबईतले सगळे भक्तजन असतात त्यांका सुखी ठेव महाराजा. त्यांच्या धंद्यामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये बरकत दे महाराजा. त्यांका सगळ्यांका सगळ्यांचा कल्याण कर महाराजा. सर्वांचे इच्छा आकांक्षा पूर्ण करून सगळ्यांची रखवाली कर महाराजा. आणि अशीच सेवा चाकरी सगळ्या सगळ्यांकडनं करून घे महाराजा. हे मुंबईवाले हो त्यांका सुद्धा इच्छा होय तशी कर महाराजा.
होय महाराजा,
आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगलो मोठो गवळदो करून घे महाराजा.
होय महाराजा,
आणि बराच कर महाराजा.
होय महाराजा,
काय चूक अपराध झाली असेल तर घे महाराजा.
होय महाराजा.
गोविंद.
नैवेद्य दाखवल्यानंतर सगळे लहान थोर पानांवर किंवा पत्रावळीवर एकत्र बसून जेवतात. कोणाही एकट्या शेतकऱ्याच्या घरी हा जेवणाचा भार पडत नाही. सर्वजण आपले योगदान देतात आणि या वनभोजनाचा आनंद घेतात. शहराच्या गजबजाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात हा अनुभव विलक्षण असतो. गवळदेवाचा उत्सव केवळ धार्मिक परंपरा नाही, तो आपल्या गुरांचे, वन्यजीवनाचे आणि निसर्गाचे संरक्षण करण्याची प्रतिज्ञा आहे. या परंपरेतून गावातील सामाजिक एकोपा वृद्धिंगत होतो, लोकांमध्ये सहकार्याची भावना निर्माण होते आणि आपल्या पिढ्यानपिढ्यांची संस्कृती जपली जाते.
आजही कोकणातील अनेक गावांमध्ये ही प्रथा जतन केली जाते, कारण ती आपल्या निसर्गाशी असलेली नातं आणि मूलभूत मूल्ये सतत स्मरण ठेवते.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमच्या Daariste गावातील गवळदेवाची पूजा आणि हे वनभोजनाचा कार्यक्रम? मला तर खूप आवडला, कारण आणि मलाही खूप आवडेल हे अनुभवायला, पण सुट्टीच्या बंधनामुळे मला असं जाता येत नाही. पण I hope तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत हे अनुभवायला खूप मजा आली असेल. आणि हो, जर तुमच्या गावातही हे करत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की याला तुम्ही काय म्हणता किंवा तुमच्या गावात याला काय म्हटलं जातं. ओके, तर चला आता ओवी आमच्या हा व्हिडिओ एंड करेल.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.